मी मैदानातच नव्हतो, नाकारेन कसं काय? कुठं आव्हान केलं? काय केलं? काय केलं? मग पाडले ना आणि आणले ना निवडून. अरे कळतंय का तुम्हाला काय? काय असलं मोघम विचारत जाऊ नका. काय असतं, मी जर सांगितलं पाडा अमुक अमुकला, त्याला म्हणतात नाही पाडल्यावर. तुम्ही कोणाला पाडा, कोणाला निवडून आले, ही भाषा कळते का तुम्हाला? अरे काय बोलता राव, कुठून आल्यासारखं. मी मैदानातच नव्हतो, नाकारेन कसं काय? कुठं आव्हान केलं? काय केलं? काय केलं? मग पाडले ना आणि आणले ना निवडून. अरे कळतंय का तुम्हाला काय? काय असलं मोघम विचारत जाऊ नका. काय असतं, मी जर सांगितलं पाडा अमुक अमुकला, त्याला म्हणतात नाही पाडल्यावर. तुम्ही कोणाला पाडा, कोणाला निवडून आले, ही भाषा कळते का तुम्हाला? अरे काय बोलता राव, कुठून आल्यासारखं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.